टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर पहिला क्वेश्चन सेट ए, त्यामधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पाहूया. खालीलपैकी कोणत्या आंतरक्रियाचा समावेश सांस्कृतिक क्रिया आंतरक्रियामध्ये होत नाही? तर बघा हे तीन नंबरचं येते, समाजात घडणाऱ्या घटनांचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो, हे या आंतरक्रियाच्या सांस्कृतिक आंतरक्रियामध्ये होत नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तन बदलामध्ये खालीलपैकी कोणते विधान अनुकूल नाही? तर यामध्ये आहे नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, हे का? कारण समतोल आहार घेणे, कामाचा प्राधान्यक्रम ठरविणे आणि कामाचे व वेळेचे नियोजन करणे हे येतं, परंतु नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यामुळे आपल्या कामात आवश्यक वर्तन बदल घडेल का? नाही, त्यामुळे हे वेगळं आहे, हे उत्तर आहे त्याचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, समस्येचे विश्लेषण करून ती सोडविण्याच्या योजना तयार करणे म्हणजेच काय बरं? आपण समस्येचे विश्लेषण करून समस्या सोडवण्याची योजना करतोच म्हणजे काय, आपल्या डोक्यामध्ये विचार प्रक्रिया सुरू होते मनामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वतःमधील उणिवा झाकण्यासाठी अमित सिनेमातील हिरो हिरोईनचे स्वतःबरोबर काढलेले फोटो सर्वांना दाखवतो व ते मला नेहमी फोन करून त्यांच्या घरी बोलवतात असे सांगतो, हे कोणत्या संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे? तर तादात्म्य. त्यानंतरचा प्रश्न आहे, आसुबेल यांनी आशय अध्यापन, विद्यार्थी अभ्यासक्रम यांसंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये खालीलपैकी कोणत्या पायरीचा समावेश होत नाही? <clears throat> यामध्ये पहिलेच येते बघा, विद्यार्थ्यांची मानसिक पूर्वतयारी ही पायरी येत नाही, कारण आसुबेल यांच्या आशय अध्यापन, विद्यार्थी अभ्यासक्रम यांसंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये अध्ययन उद्दिष्टे, माहितीचे सादरीकरण, नवीन संकल्पनाचे अध्ययन येते, पण विद्यार्थ्यांची मानसिक पूर्वतयारी हा भाग येत नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, लहान मोठा आखूड, लहान मोठा आखूड लांब, जवळ दूर, काल आज इत्यादी समज स्पष्ट होऊन वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे इत्यादी बाबी जीन पियाजे यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकासामध्ये घडून येते? तर ही मूर्त क्रियाकाल अवस्था, कारण आपण ह्या सगळ्या वस्तू पाहतोय. आखूड लांब पाहूनच आपण सांगू शकतो की ही वस्तू लहान आहे का मोठी आहे, आखूड आहे का लांब आहे, जवळ आहे का दूर आहे, काल आहे का, म्हणजे इत्यादी संबोध स्पष्ट होऊन वस्तू दाखवून प्रत्यक्ष वस्तू पाहत आहे ना, म्हणून वस्तू पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे ह्या गोष्टी मूर्त क्रियाकाल अवस्थेमध्ये येतात. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, एका वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टाशी निगडीत आहे? तर बरोबर उपयोजन, कारण शिकवलेल्या गोष्टीचं उपयोजन किती झाले मुलांना या यासाठी हा प्रश्न आपण देतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, डोळ्यांनी ग्रहण केलेल्या दृक संवेदनाचे ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणे, प्रतिमांचा अर्थ लावण्याचे काम मेंदूतील कोणत्या भागातील क्रिया केंद्रामार्फत केले जाते? तर निश्चितच मेंदूतील पार्श्व मस्तिष्क भागात केलं जातं.
यानंतरचा प्रश्न आहे बघा, शिक्षकाने विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्यांचे पूर्वज्ञान पक्के केलेले असले पाहिजे असे टिंबटिंब यांनी मांडले, असे ब्रुनर यांनी मांडले आहे, ब्रुनर या शास्त्रज्ञांनी मांडले आहे. यानंतरचा प्रश्न आहे, क्रमन्वित अध्ययन पद्धतीमध्ये एक एक विधान किंवा प्रश्न व त्यांचे उत्तर याला तांत्रिक परिभाषेत चौकट म्हणतात. नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजेच काय होतं? ज्ञान संपादन चौकटी होय. त्यानंतरचा प्रश्न आहे, संवेदनाला अर्थ लावला की त्याचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या घटकात होते? तर अवबोधमध्ये, अवबोधमध्ये होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले आहेत. त्यातील बुद्धी व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश नाही? तर व्यक्तिगत घटकामध्ये व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये अभिप्रेरणा येते, आत्मपरिचय येते आणि आत्मनियंत्रण येते, पण तदनुभूती येत नाही. काय येत नाही? तदनुभूती. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, परिकल्पना निर्मिती समस्येची उकल होण्यासाठी टिंबटिंब या प्रतिमानांचा वापर केला जातो. परिकल्पना आणि समस्येची उकल होण्यासाठी पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान या प्रतिमानाचा वापर केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी भावना ह्या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी व्यक्त केले आहे? तर मॅकडुगल. मानवी भावना म्हटलं की मॅकडुगल येतं बघा. मानवी भावना आणि मॅकडुगल यांचा संबंध लक्षात ठेवायचा. यानंतरचा प्रश्न आहे, एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तरी गुणांमध्ये फरक पडत नाही किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकांनी तपासूनही गुणात फरक पडत नाही, या विधानातून कसोटीचा कोणता निकष साध्य होतो? तर वस्तुनिष्ठता. म्हणजे कशाच प्रकारे त्यामध्ये फरक पडत नाही म्हणजेच कोणता निकष साध्य होतो? वस्तु वस्तुनिष्ठता. त्यानंतरचा प्रश्न आहे, सायकल चालवण्याचे कौशल्य मोटरसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनाचे धनसंक्रमण म्हणतात. ही प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे पण तुम्हाला सांगण्यासाठी मी परत घेत आहे बरं का, त्यामुळे समजून घ्या, आधीच्याच खुणा आहेत. शारीरिक प्रतिक्रियांचे व्यवस्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही? तर बघा, जैव प्रतिभरण, शिथिलीकरण प्रशिक्षण, व्यायाम हे केलं जातं, पण व्यसनांच्या आहारी जाणे या तंत्राचा वापर केला जात नाही. दुसरी प्रश्नपत्रिका नव्हती म्हणून ह्याच्यातून सांगत आहे, म्हणून समजून घ्या. प्रत्येक व्यक्ती मेंदूच्या दोन अर्धगोलांपैकी कोणत्या तरी एका अर्धगोलाचा जास्त वेळा वापर करतो. ज्या व्यक्तीमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो ती व्यक्ती खालीलपैकी कोणती गोष्ट अधिक सुलभपणे करते? तर बघा, भावनांचे कार्य, भावनात्मक कार्य करणे ह्या गोष्टी त्या अधिक सुलभपणे करू शकतात.
त्यानंतरचा प्रश्न पहा, कार्ल कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर पहा, स्व स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे अशा प्रकारे कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले होण्यासाठी लक्ष देणे गरजेचे आहे सांगितलं आहे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता बहुआयामी बुद्धिमत्ता ही उपपत्ती मांडताना त्यांची तीन घटकात मांडणी केली. त्यापैकी क्रिया या घटकात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही असं सांगितलं, होत नाही म्हणून आपण त्याला काय करायचं, क्रॉस. तर बघा, बोध एखाद्या गोष्टीची जाणीव होणे बरोबर. स्मरण म्हणजे काय, तर बोध झालेल्यांची धारणा होणे बरोबर. त्यानंतर मूल्यमापन म्हणजे काय, निवडलेल्या पर्यायांची परिणामकारकता तपासणे हे बरोबर आहे. पण सांकेतिक म्हणजे संकेत चिन्हाचा बोध होतो अशा प्रकारचं त्यामध्ये ही क्रिया होत नाही, म्हणून उत्तर कोणतं आहे आपलं, सांकेतिक. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्राथमिक इयत्तेमध्ये कोणत्या अध्यापन सूत्रात आधी वस्तू व नंतर वर्णन हा क्रम योग्य ठरतो? तर मूर्ताकडून अमूर्ताकडे. जेव्हा मूर्ताकडून अमूर्ताकडे आपण मुला मुलांना शिकवतो तेव्हा आधी वस्तू व नंतर वर्णन अशा प्रकारे आपण तो क्रम घेतो. अब्राहम कपलान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे काय? तत्व होय. सांकेतिक रचना म्हणजे काय? तत्व तत्व होय. अब्राहम कप्तान यांच्या मते व्यवहार आणि तथ्य यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे तत्व होय. खालीलपैकी कोणते मत मतिमंदत्व शरीराच्या हार्मोन्सच्या शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे येते? तर कोणतं? मायक्रोसिफॅली. मायक्रोसिफॅली हे दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील, काय बरं समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण संक्रमण होते असे मत कोणाचं आहे? थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञांनी मांडले आहे की दोन परिस्थितीमध्ये समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण नक्कीच होते. आता यानंतरचा प्रश्न पहा, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड धडपड म्हणजे काय? निश्चितच अवधान, अवधान. आपण लक्ष देतो ना समजून घेण्यासाठी, म्हणजेच त्याला अवधान म्हणायचं. ब्लूमच्या वर्गीकरणशास्त्राच्या मते मूल्यमापनाच्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूला उद्दिष्टे हा घटक आहे. कोणता? उद्दिष्टे. स्मरणशक्तीचा घट स्मरणशक्तीच्या घटकांचा योग्य क्रम कोणता? तर बघा, ग्रहण करतो आपण, नंतर धारणा होते, नंतर प्रत्यावहन होतं आणि नंतर प्रत्याभिज्ञान होते. खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचे उदाहरण आहे? तर पलायन म्हणजेच काय रे? पळून जाणे. तर वाघ दिसताच पळून जाणे हे त्याचं उत्तर आहे. मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचनावादाचे खालीलपैकी कोणते गृहीतक अयोग्य आहे?
तर पहा कोणतं, अध्ययनातून हे आहे दुसरं, अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनांची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. असं कसं होईल बरं? स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहणार नाही, म्हणूनच कोणतं उत्तर येतं हे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे बघा मानसशास्त्राचा, की खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्यापन पद्धती व अध्यापन कार्यनीती यातील फरक दिसून येत नाही? तर याचा उत्तर आहे चार नंबरचं कोणतं, कार्यनीती ही स्थूल उपायांचा अंगीकार करते, तर पद्धती ही सूक्ष्म उप उपागमा उपागमांचा स्वीकार करते. सूक्ष्म आणि स्थूल ह्यांच्यामध्ये बघा काय येतो, फरक दिसून येतो, बाकीचं सगळं सारखंच आहे. कार्यनीती ही संकल्पना मिलिटरीमधून आलेली आहे, तर पद्धती ही संकल्पना अध्यापनशास्त्रातून आलेली आहे, फरक नाही. कार्यनीती अध्यापनाला शास्त्र मानते, तर पद्धती अध्यापनाला कला मानते. बघा त्याच्यातही बदल नाही वाटत. त्यानंतर अपेक्षित वर्तन बदल व अध्ययन परिस्थिती यांचा संबंध कार्यनीतीशी येतो. कोणाशी? कार्यनीतीशी. तर आशय व सादरीकरण यांचा संबंध अध्यापन पद्धतीशी येतो. याच्यातही काय आहे, फरक दिसत नाही. पण शेवट बघा, कार्यनीती ही स्थूल उपायांचा अंगीकार करते, तर पद्धती ही सूक्ष्म, स्थूल आणि सूक्ष्म या दोन्हीमध्ये फरक दिसून येतो, म्हणून हे उत्तर आहे शेवटचं. अशा प्रकारे मानसशास्त्रामध्ये ह्या वर्षी काय झालं ना की नेहमीच गोंधळ होतो आणि यावर्षीही तसाच गोंधळ झालेला आहे. त्यामुळे यावेळेस जरी परीक्षा पास नाही झालात तरी पण घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, अभ्यास करा आणि पुढच्या सहा महिन्याच्या नंतर होणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच तुम्ही पास व्हाल अशी गॅरंटी आहे. बघा अभ्यासक्रम काही अवघड नाही आहे, फक्त आपण पाहिलं नव्हतं. धन्यवाद.